नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये सर्वांचं स्वागत. आखाडा विधानसभेच्या या कार्यक्रमात आज आपण धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. खरं तर हा मतदारसंघ म्हटलं की राणा जगजीत सिंग यांचं नाव समोर येतं. धाराशिव जिल्ह्यातलं एक मोठं घराणं पद्मसिंह पाटलांचं, पद्मसिंह पाटलांचे ते चिरंजीव आहेत. हे खरं तर काँग्रेसचं खूप जुनं, काँग्रेसमधलं खूप जुनं राजकीय घराणं आहे. शरद पवारांच्या अत्यंत जवळचे लोक हे सगळे. मात्र एकोणीसच्या विधानसभेला त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षाकडनं तुळजापूर विधानसभा निवडणूक लढवली. त्यांच्या समोर होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी खरं तर नव्वदी पार केली आता, ते राणा जगजीत सिंग यांच्या समोर होते. जगजीत सिंग यांनी त्यांचा पराभव केला. पाच वर्षानंतर आता पुन्हा या निवडणुकीत सुद्धा मधुकर चव्हाण हेच उमेदवार असण्याची शक्यता आहे. अर्थात नवं नेतृत्व म्हणून धीरज पाटील हे सुद्धा काँग्रेसकडनं इच्छुक आहेत. याच्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सक्षणा सलगर आहेत, अशोक जगदाळे आहेत, जीवनराव गोरे आहेत, असे अनेक लोक दोन्ही आघाडी आणि महायुतीकडनं आहेत. महायुतीकडनं राणा जगजीत सिंग यांच्याशिवाय योगेश केदार हे जे मराठा आंदोलनातले जे कार्यकर्ते नेते आहेत, जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आता प्रवक्ते आहेत आणि मराठा आंदोलनामध्ये ज्यांनी बऱ्यापैकी भूमिका निभावलेली आहे, तर ते सुद्धा महायुतीकडनं, शिवसेनेकडनं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं इच्छुक आहेत. एकूण राणा जगजीत सिंग यांचं गेल्या पाच वर्षातलं काम आणि त्यांच्या समोर असणार आपण आता चर्चा मधुकर चव्हाणांचं नाव प्रामुख्यानं याच्यासाठी घेतोय की काँग्रेसचे खूपच ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष पूर्वी मंत्री राहिलेले आहेत आणि आता जवळजवळ ते त्र्याण्णव वर्षाचे आहेत आणि ते निवडणूक लढवणार आहेत. अशी पक्षाने जर संधी दिली तर निश्चितपणे ते निवडणूक लढवणार आहेत, काँग्रेसकडे तो मतदारसंघ राहिला तर. तर एकूण या सगळ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही त्या मतदारसंघाचं आत्ताचं एकूण जे काही राजकारण आहे त्याच्यावर कसं बघता?
धाराशिव मतदारसंघामध्ये म्हणजे आपण सगळे जे विधानसभा मतदारसंघ आहे ते याची तुलना आता सध्या आपण लोकसभेला जे लीड मिळालं म्हणजे कुठल्या पक्षाला लीड मिळालं ते याच्यावरून करू. तर धाराशिव म्हणजे तुळजापूर मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे की तुळजापूरमध्ये आता विद्यमान आमदार जे आहेत राणा जगजीतसिंह पाटील, तर यांच्या पत्नी अर्चना पाटील उभ्या होत्या आणि त्यांनी ही इलेक्शन निवडणूक खूपच प्रतिष्ठेची केली होती. परंतु त्यांच्या स्वतःच्या पतीच्या मतदारसंघात त्यांना पंचावन्न हजारांनी त्या पिछाडीवर गेल्या आणि हा एक खूप मोठा सेटबॅक राणा जगजीत सिंग यांना बसलेला आहे. आणि त्यामुळे काय झालं की खरं तर राणा जगजीत सिंग यांच्या विरोधात महायुतीमध्ये कुणीच नाही, म्हणजे त्यांना शंभर टक्के तिकीट मिळेल असं वातावरण होतं आणि अजूनही आहे. परंतु एक खूप मोठा विरोध व्हायला लागलाय. म्हणजे अगदी उदाहरण जर घ्यायचं असेल तर आता तुम्ही नाव जे घेतलं ते योगेश केदार, तर ते असं सांगतायत की ते एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आहेत. म्हणजे मागे जे धाराशिवला धनगर समाजाचं आंदोलन झालं तर त्याच्यामध्ये त्यांनीच ते हे केलं होतं. ते तर असंही सांगतात योगेश केदार की मी धाराशिव जिल्ह्यासाठी एकशे चाळीस कोटी रुपये आणले, सोलापूर धाराशिव सोलापूर धाराशिव जी रेल्वे मार्ग आहे तो मीच मंजूर करून आणला. म्हणजे आता एकनाथ शिंदेची एक जी ती स्टाईल आहे ना की जास्तीत जास्त निधी द्यायचा आणि हे करायचा, म्हणजे निधीच्या बळावर आपले कार्यकर्ते उभे करण्याची एकनाथ शिंदेची स्टाईल ते भाजपच्या मतदारसंघांमध्ये सुद्धा कशा पद्धतीने वापरतायत हे याच्यातून एक उदाहरण आहे. पण ते समजा आपण बाजूला ठेवू तर राणा जगजीत सिंग हे इतक्या मतांनी पिछाडीवर गेल्यामुळे त्यांच्या बाजूने म्हणजे त्यांच्या बाजूने आता असं वाटतंय की ही जागा बदलू शकते. तर एक हे विनोद गंजने म्हणून तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष आहेत, तर त्यांनी सांगितलं की मी आता यावेळेस लढणार आहे. कारण हे विनोद गंजने जेव्हा गेल्या निवडणुकीत तुळजापूरमध्ये राणा आले तर राणा काही तुळजापूरचे प्रॉपर नाहीत, तर त्या विनोद गंजनेंनी त्यांना सगळा सपोर्ट केला होता. त्याचबरोबर गेल्या वेळी राणा यायच्या अगोदर व्यंकट गुंड नावाचे एक उद्योगपती आहेत, रुपामाता उद्योग समूह नावाचा त्यांचा समूह आहे, तर ते इच्छुक होते, भाजप कार्यकारिणीचे ते सदस्य आहेत. तर त्यांना सांगितलं होतं की आता राणा आले त्याच्यामुळे तुम्हाला थांबावं लागेल. तर ते आता म्हणतात की मी सुद्धा इच्छुक आहे. तर त्याच्यामुळे ते राणांनाही म्हणजे अगदी सगळी त्यांच्याकडे आलबेल परिस्थिती आहे असं नाहीये, महायुतीमध्येही परिस्थिती थोडीशी अवघडच आहे. पण आणि सगळ्यात त्यांना एक महत्वाची गोष्ट म्हणजे जर एखाद्या तरुण कार्यकर्त्याला जर उमेदवारी दिली राणांच्या विरोधात तर ही इलेक्शन राणांसाठी खूप अवघड जाईल. आपण मगाशी जे म्हटलं की मधुकरराव चव्हाण हे त्र्याण्णव वर्षाचे आहेत, म्हणजे नव्वदीच्या पार, म्हणजे मला वाटतं जर मधुकर चव्हाण इलेक्शनला उभे राहिले आणि निवडून आले तर तो जगातला विक्रम होईल. म्हणजे याच्यापूर्वी आपण सारे पाटलांचा सारे पाटलांचा विक्रम ते मोडतील.
म्हणजे तो सारे पाटलांचा विक्रम कदाचित मोठा आहे.
परंतु मला असं वाटतं
त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच एक जे नवीन नाव आहे, नवीन म्हणजे ते कार्यकर्ते जुनेच आहेत, पण तरुण कार्यकर्ते धीरज पाटील यांचं नाव काँग्रेसकडनं तिथं समोर येते. तुम्ही म्हटलं ते अगदी खरं आहे की जर मधुकर चव्हाण आले तर त्या संघटनेमध्ये पण एक थोडी शिथिलता येऊ शकते. दुसरं असं की तुम्ही मगाशी सांगितलं की जगजीत सिंह राणा जगजीत सिंह पाटलांचा मतदारसंघ तो खरं तर कळंब धाराशिव असा त्यांचा जुना पूर्वापार मतदारसंघ आहे, पण त्यांना गेल्या वेळी इकडे तुळजापूरला यावं लागलं.
बरोबर
आता पंचावन्न हजाराच्या पिछाडी पिछाडीवरती होते तुळजापूर मतदारसंघात त्यांच्या अर्चना पाटील त्यांच्या मिसेस. तर या निकालाच्या पार्श्वभूमीवरती आपले ओमराजे निंबाळकर आहेत, तर ओमराजे निंबाळकरांनी सुद्धा त्यांच्या नेत्यांकडे म्हणजे उद्धव ठाकरेंकडे अशी मागणी केली की तो तुळजापूर मतदारसंघ शिवसेनेला घ्या, मी तुम्हाला आपला उमेदवार निवडून आणून दाखवतो.
शिवसेनेकडे आत्ता उमेदवार नाहीये तिथे, म्हणजे उद्धव ठाकरे,
त्यांचा त्यांचे बंधू किंवा कोणी जवळचा कार्यकर्ता असे त्यांच्या डोक्यात होतं. फक्त पंचावन्न हजाराचं लीड ज्या ह्यांना मिळालं स्वतः ओमराजेंना, त्यामुळे त्यांनी पक्षाकडे उद्धव ठाकरेंकडे अशी मागणी केली की हा मतदारसंघ आपल्याला घ्या, मी तुम्हाला निवडून आणून दाखवतो इकडं.
मला असं वाटतं की ते ओमराजेंचा अतिउत्साह असेल तो, कारण काय आहे की ओमराजेंच्या बद्दल जनमानसात चांगली भावना आहे. ओमराजे यांना जी मतं मिळतात त्यामध्ये शिवसेनेचं क्रेडिट आहे नाही असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांचं स्वतःच आहे की म्हणजे कुठलाही फोन घेणे, लोकांच्या मदतीला धावून जाणे, हे सगळं आहे. तर त्याच्यामुळे आता जर त्यांनी अशी चूक केली की आपल्या भावाला किंवा पत्नीला जर ह्या मतदारसंघात उभं केलं तर ते मला वाटतं त्यांच्यासाठी खूप मोठी राजकीय चूक ठरेल. याचं कारण असं की ओमराजे आणि राणा जगजीत सिंह म्हणजे अगदी जवळचे नातेवाईक आहेत.
त्यांचं पूर्वापार वैर आहे. म्हणजे एक जर आपल्या वाचकांना आपण आज सांगूयात की पवनराजे निंबाळकर ओमराजेंचे वडील, तर त्यांचा खून झाला होता आणि या खून प्रकरणी पदमसिंह पाटील म्हणजे राणा जगजितसिंह पाटील यांचे वडील, तर त्यांना अटकही झाली होती.
वडील
तर त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये म्हणजे एकेकाळी पवनराजे हे पदमसिंह पाटील यांच्या सावलीसारखे त्यांच्यासोबत असायचे, परंतु झालं असं की त्या खून झाला त्यानंतर इतके त्या दोन घराण्यांमध्ये प्रचंड वैर निर्माण झालं आणि आता ते वैर जर त्यांनी विधानसभेला काढण्याचा प्रयत्न केला आणि लोक स्वीकारत नाहीत ना, कारण इथे वर्षानुवर्ष म्हणजे आता ह्या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य सांगतो, या मतदारसंघामध्ये अनेक म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आपले साधारणतः सगळ्याच म्हणजे हे मुंबई, पुणे आणि नाशिक वगैरे पट्टे सोडा तर सगळ्याच महाराष्ट्राची काय अवस्था आहे. इथे आहेत ना, इथे अनेक लोक इथे फक्त निवडणुकीपुरते येतात, ते पुण्या मुंबईला जाऊन ते उद्योग व्यवसाय करतात, त्याच्यातून चांगले आर्थिक प्राप्ती करतात आणि येतात. म्हणजे उदाहरणार्थ आता व्यंकट गुंडमी नाव सांगितलं, अण्णासाहेब दराडे नावाचे एक अपक्ष उमेदवार आहेत, ते सुद्धा खूप फिरतायत. म्हणजे इथे राहायचं नाही, फक्त ते इकडे म्हणजे या मतदारसंघात आपल्या गावात प्रभाव ठेवायचा, निवडणुकीपुरतं तिकडे ठेवायचं.
निवडणुकीपुरतं तिकडे जायचं
तर हे लोक स्वीकारणार नाहीत. ओमराजेंचा तो निर्णय जर असेल तसा तर मला वाटतं स्वीकारणार नाहीत. आणि आणखी युवा सेनेमध्ये एक हे प्रतीक रोचकरी नावाचे एक हे युवा सेनेचे अध्यक्ष आहेत, तालुका युवा सेनेचे, त्यांचे वडील देवानंद रोचकरी, तर त्यांनी आतापर्यंत मनसेकडून लढले, अपक्ष लढले, तर साधारणतः तीस ते चाळीस हजार मध्ये त्यांना प्रत्येक वेळेस मिळाले, म्हणजे कुठल्याही इलेक्शनला त्यांना तेवढी मिळाली. नुकतंच आपल्याला आठवत असेल की तुळजापूरचं ते तीर्थकुंड जे प्रकरण घडलं तर त्याच्यामध्ये त्यांना अटक झाली होती. परंतु एका बाजूला म्हणजे ते रोचकरी कुटुंबाचं पण चांगलं तिथे आहे, त्याच्यामध्ये ओमराजेंना अगदी असं होणार नाही की ओमराजेंनी ठरवलं आणि त्यांच्या बंधूला आपण उमेदवारी.
नाही, ठीक आहे ना, ओमराजेचं आपण सोडून देऊ, पण त्या मतदारसंघामध्ये मधुकर चव्हाण, धीरज पाटील हे काँग्रेसचे इच्छुक आहेत. गेल्या वेळी मधुकर चव्हाण लढले होते, म्हणजे त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचा दावा त्या जागेवरती आहे. असं असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सक्षणा सलगर असतील किंवा अशोक जगदाळे असतील किंवा जीवनराव गोरे असतील यांना कितपत संधी आहे?
ह्याच्यामध्ये सक्षणा सलगर सध्या ज्या राज्य पातळीवर काम करतायत, सुप्रिया सुळे यांच्या अगदी निकटवर्ती मानल्या जातात. आणि आता शरद पवारांचं एक जे राजकारण जर आपण गेल्या काही दिवसापासून पाहिलं ना तर तरुणांवर जास्तीत जास्त विश्वास ठेवायचा. आणि आणखी एक शरद पवारांनी एक म्हणजे एक खेळी म्हणा, रणनीती म्हणा असं केलेलं दिसतंय मला की तरुणांना उभं करायचं आणि प्रस्थापित नेतृत्वाच्या विरोधात एकदम अशा साध्या कार्यकर्त्याला उभं करायचं. काय होतं की प्रस्थापित विरुद्ध साधा नगर पॅटर्न, आणि मग त्यामुळे काय होतं की तो प्रस्थापित विरुद्ध साधा ही निवडणूक ही लोक हातात घेतात.
तो नगर पॅटर्न
म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे ते आपण ती तुलना चुकीची होईल, पण सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही निवडणूक सुनेत्रा पवारांच्या बाजूने लोक नव्हते, सुप्रिया सुळेंच्या बाजूने लोक आले होते. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे, तर हे असे किंवा आता अगदी आपण जर पाहिलं राजाभाऊ वाजेंची ते इलेक्शन तशीच झाली, भास्कर भगरे ह्याच्यामध्ये दिंडोरीमध्ये कालच आपण चर्चा केली. तर अशा पद्धतीने घेतली तर सक्षणा सलगर यांना खूप संधी आहे, कारण ते आक्रमक आहेत. दुसरी गोष्ट आहे जीवनराव गोरे. आता जीवनराव गोरे यांचं जे नाव आहे, एस टी महामंडळाचे अध्यक्ष होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, तर जीवनराव गोरे हे पदमसिंह पाटलांचे सख्खे मेहुणे.
म्हणजे अगदी त्यांचं राणा जगजीत सिंह यांच्याशी खूप जवळचं नातं आहे. ते एकदा त्यांच्या विरोधात लढलेली आहेत, परंतु ते जीवनराव गोरेंना तशा पद्धतीने मला असं वाटतं की राणा जगजीत सिंग यांच्या विरोधात लढतील का? अशोक जगदाळे मगाशी मी म्हटलं की ते मुंबईला असतात, मुंबईला उद्योग व्यवसाय सांभाळतात आणि इलेक्शनच्या वेळेस इथे येतात, धाराशिवला येतात, तर त्याच्यामुळे वंचित कडून त्यांना पस्तीस एक हजार मतं मिळाली होती, परंतु मला वाटतं त्यांचाही होणार नाही. पण आता सध्या म्हणजे सगळ्यात इंटरेस्टिंग बाब बाब जी आहे ना, तर मधुकर चव्हाण आपण म्हणतोय की ते म्हणजे नव्वदीच्या पुढच्या आहेत, परंतु आता सध्या मतदारसंघात सगळ्यात जास्त फिरतायत ते.
संघटना
त्यांना आता तिथे म्हणजे वयोवृद्ध किशोर म्हणतात. आणि आता शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक म्हातारा बैल आणि खोंड अशी एक संकल्पना आणली, आपल्याला आठवत असेल. म्हणजे ते दादा जाधवरावांना म्हणाले होते, सदाशिवराव मंडलिकांना म्हणाले होते, हे स्वतःच म्हणतात म्हणतात ते असं म्हणजे त्यांची स्टाईल खूप छान आहे. ते म्हणतात हे म्हातारा बैलच म्हणतोय चांगली पेरणी करते, खोंडाला जमत नसते. तर अशा पद्धतीने मधुकर
या मतदारसंघामध्ये अजून एक आता जसं आपण राणा जगजीतसिंग पाटलांचा एक माहितीकडनं आपण त्यांचा दावाच आहे म्हणजे, पण योगेश केदार एक मगाशी जो सुरुवातीला मी उल्लेख केला तर त्यांचा स्वतःचा दावा असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज संघटनेचा पाठिंबा आहे किंवा मी जर अपक्ष म्हणून उभा राहायचा निर्णय घेतला तर जरांगे पाटलांचा पाठिंबा मला शंभर टक्के मिळेल आणि महाराजांचाही मिळेल, संभाजी महाराजांचा. तर मराठा मतदान खरं तर तुम्हाला कदाचित माहिती असेल या मतदारसंघात जो प्रभाव आहे तो मराठा मतांचा खूप आहे. तुळजापूर संपूर्ण तुळजापूर तालुका आणि धाराशिवमध्ये जी काही बहात्तर गाव आहे तर मराठा हा खूप मराठा मतदार हा खूप सगळ्यात ज्याला इलेक्टिव्ह मेरिट किंवा एकूण निवडणुकीवर परिणाम करणारा हा समाज आहे त्या मतदारसंघापुरता तरी. योगेश केदार सारखा माणूस समजा भाजपला भाजपकडनं तिकीट मिळू शकत नाही, महायुतीत ते एकनाथ शिंदेचे प्रवक्ते आहेत, जवळचे आहेत, पण मतदारसंघ महायुतीकडे आहे आणि राणा जगजीतसिंग पाटील आहेत, पण पाटलांना जर तिकीट मिळालं तर यांना मिळू शकत नाही. हे जर अपक्ष उभे राहिले आणि हा जो सगळा संदर्भ मी तुम्हाला सांगितला तर नेमका परिणाम काय होऊ शकतो?
योगेश केदार यांची उमेदवारी राणा जगजीत सिंग यांच्यासाठी खूप खूपच अवघड ठरेल. याचं कारण म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर योगेश केदार यांनी आता आपण मराठा आरक्षणाचा जो प्रश्न म्हणतोय, म्हणजे ते सगळे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं, पण ते मराठा आंदोलनाला हवा जी दिली नाही आत्ताच्या काळात ती योगेश केदारांनी दिली. त्यांनी एक वनवासी यात्रा काढली होती, मराठा वनवासी यात्रा काढली आणि त्या यात्रेच्या निमित्ताने हे सगळं झालं. म्हणजे साधारणतः त्यावेळेस योगेश केदार, मनोज जरांगे पाटील हे फार नाव काय पुढे नव्हतं. मनोज जरांगेंचं उपोषण झालं, त्यानंतर लाठीमार झाला आणि त्यानंतर संपूर्ण राज्यातून त्यांना हे झालं. पण योगेश केदार यांनी हा विषय चांगल्या पद्धतीने काढला होता. फक्त योगेश केदारांचा प्रश्न एकच आहे की ते मुख्यमंत्र्यांचे उमेदवार असं त्यांना समजलं जाईल आणि ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष ते होऊ देणार नाही. तर त्याच्यामध्ये अपक्ष जरी लढले तरी ते मुख्यमंत्र्यांचे म्हणजे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत आणि एकनाथ शिंदे म्हणजे आघाडीत बिघाडी असं जे आपण म्हणतो ना, तर महायुतीमध्ये राजकारण ते कसं हे झालेलं असं वाटेल. तर त्याच्यामध्ये अपक्ष लढले तर त्याचा राणा जगजीत सिंगांना तोटा होईल, मराठा समाजाची मतं काही प्रमाणात त्यांच्याकडे जातील, परंतु ते लढतील की नाही याच्याबद्दल मला शंका आहे.
ओके, येस, खूप छान पद्धतीने आपण या मतदारसंघातलं एकूण राजकारण आणि एकूण आत्ताची सद्य सद्यस्थिती याच्यावर चर्चा केली. अविनाशजी खूप धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नव्या मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.